नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल ज्याचं नाव ऐकलं की कोणाला हसू येतं तर कोणाला राग अनावर होतो. तो म्हणजे कुणाल कमरा, एक स्टँडअप कॉमेडियन ज्याने आपल्या तिखट विनोदाने आणि बिंदास स्टाईलने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. पण अलीकडेच मार्च दोन हजार पंचवीसमध्ये त्याने महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांवर केलेल्या टीकेमुळे पुन्हा एकदा वादाला तोंड फुटलंय. चला तर मग कुणाल कोण आहे, त्याचा हा वाद कशामुळे झाला, त्याचे काय परिणाम झाले आणि लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे सगळं जाणून घेऊया. कुणाल कमरांचा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबईत झाला. एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेला हा मुलगा लहानपणापासूनच थोडा वेगळा होता. त्याने मुंबईच्या जय हिंद कॉलेजमध्ये कॉमर्स शिकायला सुरुवात केली, पण दुसऱ्या वर्षीच शिक्षणाला रामराम ठोकला. त्यानंतर त्याने जाहिरात क्षेत्रात पाऊल ठेवलं. एका प्रसिद्ध प्रोडक्शन हाऊसमध्ये त्याने जवळपास अकरा वर्ष काम केलं. पण त्याला खरी ओळख मिळाली ती दोन हजार तेरामध्ये, जेव्हा त्याने स्टँडअप कॉमेडीला सुरुवात केली. मुंबईतल्या एका छोट्या क्लबमध्ये त्याने पहिल्यांदा स्टेजवर पाऊल ठेवलं आणि तिथूनच त्याचा हा प्रवास वेगाने पुढे सरकला. कुणालचं वैशिष्ट्य म्हणजेच त्याचा विनोद. तो रोजच्या आयुष्यातल्या छोट्या गोष्टींवर बोलतो, पण त्यातून सरकार, राजकारणी आणि समाजावर सनसनीत टोमणे मारतो. त्याची ही बेधडक शैली लोकांना खूप आवडली. दोन हजार सतरामध्ये त्याने यूट्यूबवर एक शो अपलोड केला, ज्याने त्याला रातोरात प्रसिद्धी मिळवून दिली. त्याच वर्षी त्याने शटअप कुणाल या नावाचा टॉक शो सुरू केला, जिथे तो वेगवेगळ्या लोकांशी गप्पा मारतो आणि त्यांच्यावर व्यंगही करतो. पण याच शोमुळे त्याला अनेकदा वादाला समोर जावं लागलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर हिंदू राष्ट्रवादावर केलेल्या टीकेमुळे त्याला जीवे मारण्याच्या धमक्याही मिळाल्या. तरीही कुणाल थांबला नाही, उलट तो आणखी जोमाने पुढे गेला. कुणाल आणि वाद यांचं नातं जुनं आहे. दोन हजार वीसमध्ये त्याने सुप्रीम कोर्टाच्या काही निर्णयांवर ट्विटरवरून टीका केली, ज्यामुळे त्याच्यावर कोर्टाचा अवमानाचा खटला दाखल झाला. त्याच वर्षी एका विमानात पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्याशी वाद झाला, ज्यामुळे त्याच्यावर अनेक विमान कंपन्यांनी बंदी घातली. कोविड काळात त्याने भारतातल्या परिस्थितीवर सडेतोड भाष्य केलं, ज्याची दखल न्यूयॉर्क टाइम्सने सुद्धा घेतली होती. आणि नुकतंच त्याने ओला इलेक्ट्रिकच्या सी ई ओवर टीका करत कंपनीला माफी मागायला भाग पाडलं. थोडक्यात कुणालला वादापासून दूर राहणं जमतच नाही. आता येऊया ताज्या वादावर. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कुणालने मुंबईतल्या खार भागात एक स्टँडअप शो केला. या शोमध्ये त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक व्यंगात्मक गाणं सादर केलं. हे गाणं होतं दिल तो पागल है या चित्रपटातल्या भोली सी सूरत या गाण्याची पॅरोडी.
हे गाणं असं त्यांनी लिहिलेलं होतं, ठाणे की रिक्षा, चेहरे पर दाढी, आंखों पर चष्मा, मेरी नजर से देखो तो गद्दार नजर आए, असे गाण्याचे बोल असून त्याने एकनाथ शिंदे यांचं स्पष्ट नाव घेतलं नसलं तरी त्यात रोख त्यांच्याकडेच आहे. या गाण्यात त्याने शिंदेंना थेट नाव न घेता गद्दार असं संबोधलं आणि त्याच्या राजकीय पक्षबदलावर टोमणा मारला. कुणालचं हे गाणं सोशल मीडियावर व्हायरल झालं आणि मग सुरू झाला खरा गदारोळ. शिंदे गटाच्या शिवसैनिकांना हे सहन झालं नाही आणि त्यांनी या टीकेचा जोरदार विरोध केला. या गाण्याने शिंदे समर्थकांचा पारा चढला. रविवारी तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवसैनिकांनी मुंबईतल्या खार भागातल्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेल आणि हॅबिटेट कॉमेडी क्लबमध्ये तोडफोड केली, जिथे हा शो रेकॉर्ड झाला होता. त्यांनी कुणालच्या ऑफिसवरही हल्ला केला. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी कुणाल विरोधात M I D C police ठाण्यात एफ आय आर दाखल केली. यात मानहानी आणि सार्वजनिक शांतता भंग करण्याचे आरोप ठेवण्यात आले. दुसरीकडे शिवसेना शिंदे गट नेते राहुल कनाल आणि एकोणीस जणांवरही तोडफोडीसाठी एफ आय आर दाखल झाली आहे. या घटनेने महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापलं आणि सोशल मीडियावरही चर्चांना उधाण आलं. या वादावर विरोधकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की कुणालच्या या विनोदाला निम्न दर्जाचं म्हटलं आणि म्हणाले, कॉमेडीचा अधिकार सगळ्यांना आहे, पण अपमान सहन केला जाणार नाही. कुणालने माफी मागावी, नाहीतर कायदेशीर कारवाई होईल. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी कुणालला धमकी दिली, तो महाराष्ट्रात कुठेही फिरू शकणार नाही, तसेच शिवसैनिक त्याला त्याची जागा दाखवतील. तसेच संजय राऊत यांनी कुणालचं समर्थन केलं आणि लिहिलं, कुणालचं कमाल हे गाणं शंभर टक्के खरं होतं. फडणवीस कमकुवत गृहमंत्री आहेत. आदित्य ठाकरेंनीसुद्धा म्हटलं आहे की कुणालने सत्य गायलं, फक्त कायरच असं रिॲक्ट करतील. कुणाल कमरा याने त्याच्या सोशल मीडियावर संविधानाची कॉपी दाखवत लिहिलं, पुढे जाण्याचा हाच एकमात्र मार्ग आहे. त्याने पोलिसांचे निर्देश पाळणार असल्याचे सांगितले, पण माफी मागण्याबाबत कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहणार असल्याचं स्पष्ट केलं. तसेच सामान्य लोक सोशल मीडियावर काहींनी कुणालचं कौतुक केलं तर काहींनी त्याला ट्रोल केलं. एका युजरने लिहिलं, हसवणं ठीक आहे पण अपमान का? तर दुसऱ्याने म्हटलं, कुणालने खरंच बोललं आहे, पण आता त्याला किंमत मोजावी लागणार. तसेच या सगळ्या वादानंतरही कुणालचा प्रभाव कमी झालेला नाही. त्याचे यूट्यूब आणि ट्विटरवर लाखो फॉलोअर्स आहेत. तरुणांमध्ये तो खूप लोकप्रिय आहे, कारण तो नेहमी सत्तेवर प्रश्न उपस्थित करतो. त्याचं वैयक्तिक आयुष्य फारसं समोर येत नाही. तर मित्रांनो, कुणाल कमरा हे असं नाव आहे जे कधीच शांत बसत नाही. त्याच्या विनोदाने तो लोकांना हसवतो, पण त्याचबरोबर अनेकांना चिडवतो सुद्धा. या ताज्या वादाने पुन्हा एकदा त्याचं नाव चर्चेत आणलंय. तुम्हाला काय वाटतं, कुणालचं हे गाणं खरंच अपमानजनक होतं की त्याने फक्त सत्य मांडलंय? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा मजेदार आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नव्या स्टोरीसोबत.